श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. जिल्ह्यात कुंभमेळ्याची जोरदार तयारी. जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रशासकीय तयारीला सुरुवात आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात उत्कर्ष दोन हजार पंचवीस संस्कृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. श्रोते हो, या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे पुढील वर्षापासून सिंहस्थ कुंभमेळा सुरू होत आहे. त्यामुळे शासकीय पातळीवर अत्यंत वेगाने तयारी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये कुंभमेळा पूर्वतयारी बैठक पार पडली. यावेळी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथील तेरा आखाड्यांचे प्रमुख महंत उपस्थित होते. येथे होणाऱ्या अमृत स्नानाच्या तारखा यावेळी जाहीर करण्यात आला. त्यानुसार पुढील वर्षी एकतीस ऑक्टोबर वीसशे सव्वीस रोजी नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी धर्मध्वजारोहण होणार असून सिंहस्थ कुंभमेळ्याला प्रारंभ होईल. त्यानंतर नाशिकमध्ये दोन ऑगस्ट वीसशे सत्तावीसला पहिले अमृत स्नान होईल. एकतीस ऑगस्ट वीसशे सत्तावीस रोजी दुसरे तर अकरा सप्टेंबर वीसशे सत्तावीस रोजी तिसरे अमृत स्नान होईल. त्र्यंबकेश्वर येथे दोन ऑगस्ट वीसशे सत्तावीसला पहिलं स्नान होईल तर एकतीस ऑगस्ट वीसशे सत्तावीस रोजी दुसरे आणि बारा सप्टेंबर वीसशे सत्तावीस रोजी तिसरे अमृत स्नान होणार आहे. कुंभमेळ्याची सर्व कामे वेळेत पूर्ण करण्यात येतील असं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या प्रयागराजच्या धर्तीवर कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्यात आलं आहे. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बावीस सदस्यीय प्राधिकरण तयार करण्यात आलं असून यात विविध शासकीय खात्यांचे प्रमुख सदस्य घेण्यात आले आहेत. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक आणि नाशिकचे जिल्हाधिकारी या प्राधिकरणाचे उपाध्यक्ष असतील, तर I A S दर्जाच्या अधिकारी सदस्य सचिव असतील. या सिंहस्थ आयुक्त पदासाठी नाशिक महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुंभमेळ्याच्या दृष्टीने नाशिक येथील ओझर विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी प्रयत्न सुरू आहेत. या दृष्टीने केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ओझर विमानतळ येथे अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि विस्तारीकरणाचा सविस्तर प्रस्ताव पाठवण्यासाठी अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. नाशिक जिल्ह्यात यंदा मे महिन्यापासून अवकाळी पावसाने दाणादाण उडवली. त्यानंतर मान्सून देखील वेळेवर आला आहे. यामुळे जिल्ह्यातील जलाशयात वाढ झाली आहे. नाशिक जिल्ह्यात उन्हाळ्यामुळे वाढलेल्या टँकरच्या फेऱ्या कमी झाल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात ग्रामीण भागात मे महिन्यात तीनशे नव्वद टँकर फेऱ्या सुरू होत्या. पावसामुळे एकशे बारा टँकर फेऱ्या कमी झाल्या आहेत. यंदा मान्सून पूर्व पाऊस चांगला होत असल्यानं खरीपाच्या पेरणीची तयारी सुरू झाली आहे. नाशिक जिल्ह्यात सहा लाख तेहतीस हजार हेक्टर खरीपाचे क्षेत्र आहे. त्यामुळे खरीप पिकाच्या बियाणांची मागणी वाढत आहे. आतापर्यंत एकूण एक लाख एकवीस हजार क्विंटल बियाणांची मागणी असून त्या दृष्टीने महाबीजकडे ही मागणी नोंदवण्यात आल्याची माहिती कृषी विभागानं दिली आहे.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराज संजीवन समाधी स्थळ आहे. आषाढी एकादशी निमित्त संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे पंढरपूर येथे संत नामघोषात प्रस्थान झाले. परंपरेप्रमाणे या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या मुखवट्याची कुशावर्त तीर्थ येथे स्नान घालून पूजा करण्यात आली. त्यानंतर नगर प्रदक्षिणा करून पालखी मार्गस्थ झाली. नाशिक शहरातील सातपूर, त्यानंतर नाशिक शहरात पंचायत समिती आणि नंतर पळसे गावात या पालखीचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त मनीषा शर्मा यांच्यासह अन्य मान्यवरांनी स्वागत केले. यानंतर ही पालखी सिन्नरकडे मार्गस्थ झाली. नाशिक जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी प्रशासकीय तयारी सुरू झाली आहे. राज्य शासनानं प्रभाग रचनेचा अध्यादेश प्रसिद्ध केला आहे. त्यानुसार नाशिक महापालिका ब वर्गातील असल्यानं चार सदस्यीय प्रभाग असणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. नाशिक जिल्हा परिषदेच्या गटाची संख्या तीस राहणार असली तरी काही बदल होणार आहेत. जिल्हा परिषदेचे सध्या त्र्याहत्तर गट असून एकशे सेहेचाळीस पंचायत समित्यांचे गण असतील. निफाड आणि ओझर येथे नगरपंचायती स्थापन झाल्यानं येथील दोन गट कमी होतील, तर कळवण आणि सुरगाणा येथे एक एक गट वाढणार आहे. नाशिक जिल्ह्यातील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ येथे केंद्रीय संस्कृत विद्यापीठ, लाल बहादूर शास्त्री संस्कृत विद्यापीठ आणि राष्ट्रीय संस्कृत विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं उत्कर्ष वीसशे पंचवीस हा सांस्कृतिक महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी आगामी दहा वर्षातील संस्कृत भाषा संवर्धनाच्या योजनांसह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. संस्कृतच्या संवर्धनासाठी देशातील सर्व संस्कृत विद्यापीठ एकत्र येण्याची गरज आहे, असे मत कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे माजी कुलगुरू पंकज चांदे यांनी व्यक्त केलं. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
श्रोते हो, याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.